प्रयत्न महत्त्वाचे आहेत, आश्वासनं नाहीत. Efforts matter, not promises. खरं प्रेम असेल तर माणूस कोणत्याही गोष्टीला लाजत नाही. वचनांपेक्षा प्रयत्न महत्त्वाचे असतात. भांडण थोडा वेळ असतं, पण प्रेम लाईफ टाईम. या गोष्टीमुळं नात्यात जास्त भांडण नाही होणार. किती जरी बिझी असलं तरी दिवसातून 10 ते 15 मिनिटं काढून बोलत जा. याने तुमच्यातील बॉन्डिंग आणि अटॅचमेंट टिकून राहते. कधीच तिसऱ्या व्यक्तीसमोर भांडण नका करत जाऊ किंवा ओरडत नका जाऊ. नातं थोडं रोमॅन्टिक पाहिजे. थोडंफार रोमॅन्टिक बोलत जा, त्यामुळे एकमेकांबद्दल फिलिंग्स वाढतात. एकजण रागावला तर दुसऱ्यानं शांत बसावं. अधूनमधून फ्लर्ट करत जा, हक्क दाखवत जा, नात्यात हट्ट करत जा, रागावत जा, चिडत जा. त्यामुळं नात्याचा बॅलन्स टिकून राहतो. तुझ्याशिवाय राहू शकत नाही, तुझी खूप काळजी वाटते, तुला सोडून दुसऱ्या कोणाकडं बघत पण नाही. तुझा राग जरी आला तरी लवकर भांडण संपवतो. तुझ्यापासून लांब आहे पण तुला बघितल्याशिवाय दिवस जात नाही. अजून एक, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I love you. मला जास्त काही नको आहे तुझ्याकडून, फक्त बस मी सॅड असल्यावर टाईट हग करत जा. मी रागानं चिडले, रागावले तर समजून घेत जा मला. एक्सपेन्सिव्ह गिफ्ट नकोत मला, बस तुझा वेळ देत जा. खूप आहे माझ्यासाठी. रात्री मला मिठीत घेऊन झोपत जा. मला कोणत्याच परिस्थितीत एकटं सोडू नकोस. नेहमी सोबत राहत जा. तुझं माझ्यावर प्रेम आहे तर सिद्ध कर म्हणून कपडे काढ म्हणणारे खूप मिळतील. एकट्यात पण ओढणी सांभाळ म्हणणारा मिळायला पण खूप नशीब लागतं आणि आपण त्याच्याच प्रेमावर डाऊट घेतो. लक्षात ठेवा, आयुष्यभर साथ देणाऱ्या व्यक्तीला कधीच दगा देऊ नका. हिरोसारखी त्याची स्टाईल आहे, त्याच्या स्माईलवर माझं हृदय फिदा आहे. जे 100 पोरी त्याच्यावर लाईन मारतात, पण माझ्या हृदयात त्याची आणि त्याच्या हृदयात माझी एक खास जागा आहे. तो माझा नवरोबा आणि मी त्याची वेडी बायको आहे. चॅटिंग आणि कॉलवर बोलणं ठीक आहे, पण तिचा हात हातात धरून गप्पा मारणं, तिच्या मांडीवर डोकं ठेवून तिच्या केसात हात फिरवणं, तिच्या केसात हात फिरवत गप्पा मारणं, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तुझ्यात इतकी गुंतले मी, सावरण्याची इच्छाच नाही. क्षणाक्षणाला तुझ्या आठवणी, अस्तित्वाची माझ्या मलाही जाण नाही. रोजच तुझ्यात गुंफते मी, का पण असे कळत नाही. समजावणारे तर समजावून थकले, मलाच बहुतेक कळून घ्यायचे नाही. तू तर तशी खुशीत असशील, ही तुझी चूक नाही. साथ तुला माझी असेल, मी सुद्धा आनंदी आहे. दररोज मनात खुलतो सारखं, ही साथ फक्त तुझी आणि माझी आहे.